नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑटिझम आणि त्या मुलांचा आहार या संबंधित सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. साधारणतः ऑटिझमची ऑटिझमची मुलं असतात त्यांचा आणि आहाराचा खूप मोठा संबंध आहे. कारण त्या जसं ऑटिझमच्या मुलांचा स्वभाव जो आहे तो अतिचंचलपणा, अस्थिरता, रागीट, एका ठिकाणी स्थिर न बसणे आणि सतत वस्तू इकडे तिकडे फेकणे हा स्वभाव त्यांच्या मेंदूमुळेच आहे. परंतु त्यांच्या या स्वभावावरती त्यांच्या पोटाचा पण खूप काय फरक पडतो आणि ज्या पचनसंस्थेचा फरक पडतो, म्हणजेच ते जे आहार घेतात त्याचाही खूप त्याचा फरक पडतो. त्यामुळे त्या स्वभाव जो आहे त्यांच्या मेंदूवरती अवलंबून आहेच आहे, परंतु आहार आणि पोटावरती अवलंबून आहे. म्हणून पोटाला दुसरे मेंदू असे संबोधले जाते. तर आज आपण ऑटिझम मुलांचा आहार कसा असावा, त्यांचे कोणते पदार्थ टाळावेत किंवा कोणते त्यांना द्यावेत ह्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. कारण हे जे पदार्थ आहेत म्हणजे उदाहरणार्थ केझिन जे दूध आणि दुधामध्ये सापडले जाते, ग्लुटेन जे गहू आणि गव्हामध्ये असते आणि साखर, जेव्हा हे तीन पदार्थ ऑटिझम ह्या ऑटिझम असलेल्या मुलांच्या पोटात जातात त्यावेळेस काही फायटोकाइन्स म्हणजेच काही द्रव तिथे स्रवित होतात आणि त्यामुळे त्यांच्या संबंध पचनसंस्थेमध्ये दाह उत्पन्न होतो. त्या दाह तो जो दाह उत्पन्न होतो ते पूर्णपणे त्यांच्या मेंदूवरती क्रिया करतात आणि त्यामुळे त्यांचा मेंदू अत्यंत इरिटेबल होतो, म्हणजे त्यांच्या स्वभावामध्ये खूप फरक पडतो आणि त्यांचा जो स्वभाव जो आहे म्हणजे अतिचंचलपणा, अस्थिरता, राग येणे, वस्तू फेकणे, इकडे तिकडे फिरणे, उड्या मारणे ह्या स्वभावात खूप फरक पडतो आणि सर्व लक्षणे त्यांची खूप प्रमाणात वाढतात. तर काय प्रत्येक ऑटिझम मुलाला हे तिन्ही पदार्थामुळे फरक पडतो का, काही मुलांना काय ठराविक पदार्थ पदार्थांनी फरक पडतो, याची आज आपण सविस्तर माहिती घेऊ आणि सविस्तरपणे जाणून घेऊ. सर्वप्रथम ऑटिझम मुलांना केझिन म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, ग्लुटेन म्हणजे गहू आणि गव्हाचे पदार्थ आणि साखर हे तिन्ही पदार्थ पूर्णपणे बंद करावेत काही दिवस. मग पहिल्या आठवड्यामध्ये त्यांना केझिन असलेले पदार्थ म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ चालू करावेत. हे जेव्हा तुम्ही पदार्थ चालू करता तुम्हाला चार तीन ते चार दिवसामध्ये त्या मुलांच्या स्वभावात फरक नक्कीच जाणवतो. जर त्या मुलांना दुधामुळे किंवा केझिनमुळे त्रास होत असेल तर त्या मुलांच्या स्वभावात फरक जाणवतो. त्यांचा अतिचंचलपणा होणं किंवा उड्या मारणे किंवा अस्थिरता असणे, राग करणे ही खूप हे ही सर्व लक्षणे ही खूप प्रमाणात वाढतात. परंतु जर लक्षणांमध्ये काही फरक नसेल, ती लक्षणे आहे तशीच असतील तर याचा अर्थ असा की केझिन या पदार्थामुळे किंवा प्रोटीनमुळे तुमच्या मुलाला किंवा ऑटिझमला काही फरक पडत नाही. त्यावेळेस तुम्ही केझिन नावाचा म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे तुम्ही नक्कीच बाळाला देऊ शकता. जो प्रयोग आपण पहिल्या आठवड्यामध्ये केझिन यासाठी म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ यासाठी केला होता तोच प्रयोग आपण या या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ग्लुटेन नावासाठी करणार आहे. ग्लुटेन हा जो प्रथिन आहे हे प्रथिने गहू आणि गव्हाच्या पदार्थामध्ये आढळते. तर दुसऱ्या आठवड्यामध्ये त्या मुलांना गहू आणि गव्हाचे पदार्थ द्यायला सुरुवात करावी आणि चार पाच दिवसामध्ये जर तुम्हाला त्या स्वभावामध्ये खूप बदल दिसला, स्वभावामध्ये खूप वाढ दिसली, याचा अर्थ असा की त्यांना गहू आणि गव्हाचे पदार्थ अजिबात सहन होत नाही, ते पूर्णपणे बंद करावेत. परंतु त्यांच्या स्वभावामध्ये काही फरक दिसला नाही, त्यांचा स्वभाव आहे तसाच राहिला, तर याचा अर्थ असा की गहू आणि गव्हाचे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता. हा झाला दुसरा आठवडा. हा आणि असाच प्रयोग तुम्ही तिसऱ्या आठवड्यातही करायचा आहे साखरेसाठी. तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही साखर असलेले पदार्थ म्हणजे गोळ्या, चॉकलेट हे तुम्ही देऊ शकता मुलांना. आणि जर तुम्हाला चार ते पाच दिवसांनी त्यांच्या सर्व स्वभावामध्ये म्हणजे अतिचंचलपणा, अस्थिरता, राग येणे, धावपळ करणे, वस्तू फेकणे हे जर सर्व तुम्हाला लक्षणे खूप वाढली वाढली दिसली तर याचा अर्थ असा की साखर त्याला चालत नाही. अशा प्रकारे जर आणि परंतु जर तुम्हाला लक्षणामध्ये काही फरक नाही दिसला तर त्याला साखर चालते. अशा प्रकारे पहिला आठवडा केझीनसाठी म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, दुसरा आठवडा गव्हासाठी म्हणजे ग्लुटेनसाठी म्हणजे गहू आणि गव्हाचे पदार्थ आणि तिसरा आठवडा साखरेसाठी, असे तीन हप्ते तुम्ही तो प्रयोग करा. आणि ज्यामुळे तुमच्या बाला तुमच्या मुलाला किंवा मुलीला त्रास होतो तो पदार्थ बंद करा. होऊ शकतं तुमच्या मुलाला साखर, ग्लुटेन आणि केझीन म्हणजे दूध, गहू आणि साखर तिमुळे त्रास होत असेल किंवा एखाद्या एखाद्या मुलाला फक्त गव्हामुळे, एखाद्या मुलाला फक्त दूध दुधामुळे किंवा एखाद्या मुलाला फक्त साखरेमुळे त्रास होत असेल तेव्हा ते पदार्थ पूर्णपणे बंद करावेत आणि बाकीचे पदार्थ दिले तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही एक छोटासा प्रयोग करून बघा आणि याचा अभिप्राय मला जरूर कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझा चॅनल तुमच्या इतर मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद.